तर गृहमंत्री अमित शाह आज अकोला, जळगावनंतर संभाजीनगरमध्ये सभा घेतील. संभाजीनगरच्या सांस्कृतिक मैदानावर त्यांची सभा होईल. या सभेसाठी जय्यत तयारी करण्यात आली. 200 पोलीस अधिकारी, 2000हून अधिक कर्मचारी सुरक्षेसाठी तैनात केलेत. तर 50हून अधिक सीसीटीव्हींची करडी नजर या सभास्थळावर असेल. थेट जाऊयात संभाजीनगरमध्ये कशी तयारी करण्यात आली आहे सभेसाठी जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून.
सभा आहे, लोकसभा प्रचाराचं रणशिंग ते या ठिकाणून फुंकणार आहे आणि या ठिकाणी मोठी तयारी असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. संभाजीनगरच्या सांस्कृतिक मैदान या मैदानावर अमित शाह यांची सभा होणार आहे. भाजप लोकसभे निवडणुकीच्या दृष्टीनं आपलं पहिलं शक्ती प्रदर्शन या सांस्कृतिक मैदानावर सभा घेऊन करणार आहे आणि त्यासाठीची ही मोठी तयारी करण्यात आली आहे. भाजपनं दावा केल्यानुसार जवळपास 50,000 पेक्षा जास्त लोक या सभेला उपस्थित असेल असं त्यांचं म्हणणं आहे. तर MIM आणि शिवसेना उद्धव गट यांनी भाजपच्या या दाव्याची खिल्ली उडवलेली आहे. ग्राउंडवर 10,000 पेक्षा जास्त लोक येणार नाही अशा पद्धतीचा दावा त्यांनी केलेला आहे. त्यामुळे भाजपचं हे शक्ती प्रदर्शन पोकळ आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आजची अमित शहाची सभा म्हणजे लोकसभेच्या निवडणुकाच्या प्रचाराचं रणशिंग म्हणूया आणि त्या रणशिंगाची सुरुवात, त्या प्रचाराची सुरुवात संभाजीनगरवरून होत असताना आपल्याला पाहायला मिळते आणि त्यासाठी भाजपच्या शक्ती प्रदर्शनाची ही जोरदार तयारी संभाजीनगरात सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती संभाजीनगर.